कसे आहात? तर मनीषा बोरुडे या आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं का नाही? तर तुम्ही जर केलं नसेल तर तुम्ही मला लक्ष द्यायला लावते.
लांब धर ना कॅमेरा, असा मडकं फुटले.
काय
आपण मंदिराच्या परिसरात दिसतंय ना, इकडे वटाणा आहे. आता तोडायला येईलच आता. मग 80 रुपये भाव चालू, पण वटाणाच नाही. पाऊस सारखं चालूच आहे, तरी आम्ही पावसात बाहेर पडलोय. बघा, चला आपण जाऊया मंदिराकडे, परिसराकडे. बघा, मम्मीचं किती स्लो आहे, अजूनही येत नाहीये. चल लवकर. तर हे मंदिर कशाचं आहे तुम्हाला प्रश्न पडला की नाही अजून? तर हे मंदिर आहे काळभैरवनाथाचं. आम्ही आता देवदर्शनासाठी आलो आहे इकडे, तर चला जाऊया.
झाडांची लागवड केली इथे, छान सगळी झाडं आहेत. आता स्वच्छ परिसर बघा किती स्वच्छ आहे बघा. ओके, मम्मी चालली आहे. अगं मम्मी चल लवकर, किती वेळ लावतेस? मग पुढे येऊन किती वेळ झाला? तर हे बघा मंदिर स्वच्छ आहे की नाही? तर बघा मम्मी घेते दर्शन. बघा हे काळभैरवनाथचं मंदिर आहे. आता या मंदिराला बांधून 3 वर्ष होत आली आहेत. तर बघा.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात अशी आशा करते. हे आहे मुगाचं, मुगच आहे ना? पहा मूग किती छान आलाय आमच्या इकडे.
तर हे मूग आहे का काय आहे तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही? इतका वेळ झाला व्हिडिओ पाहताय, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही हं.
चला आता वाटाण्याच्या शेंगा पाहू, तोडायला आल्यात का नाही. पहा वाटाणा, वाटाणा तोडायला आलेला आहे. वाटाणा पाहायला आले होते, शेंगा तोडायला आले. उद्या आता वाटाणा तोडायचा आहे.
वाटाण्याच्या शेंगा खूप आवडतात आम्हाला खायला. हा पहा, हा दशाबाईचा डोंगर आहे. खूप असा उंच आहे. कालच आम्ही दशाबाईला जाऊन आलो, एवढ्या डोंगरावरती उंच.
तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला का नाही दशाबाईच्या डोंगरावरचा?
नाही काढलाच नाही. हे पहा आमचं घर. इथं आमचं घर आहे आणि तिथपासून फक्त मंदिर आमचं कालभैरवनाथाचं 5च मिनिटाच्या अंतरावरती आहे. चला, माझ्या मनीषा बोरुडे यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा.